गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
खरंच बाबा अर्जुन, हे तुम्ही सांगितलं म्हणे बरं झालं. हे सगळे चोरावर मोर आहे इथे. इथून पुढे ना खरंच कानाला खडा लावला आपण.
तात्यासारखं तुम्ही मला म्हणता आकलीचं औषध सोड, आकलीचं औषध सोड. ह्या टेन्शन तुम्हाला ते आकलीचं औषध घ्यावं लागतं.
अहो, कसा नका घेऊ आता, झालंही झालं.
होय व सरपंच, आपण एवढी बोर घेतली, आपण पैसे घालवलो, आपल्या बोरला किती मैंदळ पाणी लागलं आणि ह्यांच्या का पोटात दुखायला लागलंय व?
आणि आपलं आपण पाणी वापरतोय, त्याला लाईट जळती, आपलं आपण बिल भरतोय, ह्यांच्या का पोटात दुखतोय तो मला काय कळणार.
अहो मी बी तीच म्हणते, जाऊ द्या मरू द्या असली, आणि ह्यांना पाणी बिनी द्यायचं नाही, तुम्हाला सांगते शेवट.
ए ह्यांना काय द्यायची कारण, आपल्याला नाव ठेवायचं म्हणलं ह्यांना पाणी द्यायची काय कारण आहे?
अजिबात पाणी बिनी द्यायचं नाही. ओ जावा जात का जायना काय नाही आम्हाला.
नाही का? नका आम्हाला ताप देऊ रोज उठून.
हा, नाही तर काय, आमचं आम्ही पाणी वापरू.
चल आपलं लाईट आल्यावर परत चालू करू आणखी.
ए, अगं एक गाडी धुवायला जरा मदत कर की. हा
आली आली, तुमचं तर बरं आहे, उन्हा तानाचं गाडी धुवण काय करण.
अगं बायकडे जायचंय, तिकडे गाडी चकाचक दिसली पाहिजे आपल्याला.
हा, बाय बी तुमची बरी उन्हाच इथून माग नाही दिलं आमंत्रण, पण आता बरं दिलं बाईनी बी.
बाय विषय माझ्या काय बोलू नको बरं का, तुला सांगून ठेवतोय.
हो बाई तुमची मग काय एकटंच नाही धुणार मग.
गाडी
हा
बाईला जवळ तवा बोलाय गेलं का नाही,
बोलाय गेलं का एकट्याला होतंय का गाडी धुयाचं?
तात्या दे इकडं, इतका वेळ लावतात काय? फोन करायला बी वेळ तुम्हाला, माणसं काय काय येतात का नाही? हॅलो, हा सरपंच का? हो, ती तात्यांच्या रानामध्ये बघा पार्टीचं काम आहे. हा तात्यांशी बोला बघा, सरपंच साहेब आहेत.
हॅलो सरपंच, अहो तुम्ही पाटील आपले सगळे अशा ताई ताई सगळ्या त्या सरपंच सगळ्या घेऊन आपल्या रानात या, पार्टी आहे. नक्की नक्की पार्टी फसवत नाही, या लवकर तुम्ही.
ए, अरे राहू द्या बाबा सगळं तुमचं. पाणी कोणीतरी आणलंय का? लय तहान लागली नुसतं, पाण्याने जीव व्याकुळ झालाय बघा.
अहो पाटील तिथं गेल्या हाय ना पाणी, आता पाणी कुठं संग वागवायचं?
अहो तिथं गेलं व्हाय, पण आता पाणी कोणी आणलं नाही.
पाणी कोण आणल का? आता पार्टीला जायचंय, तिथं सगळी व्यवस्था केली असेल की आता पाण्यापासून.
पार्टीचं काय, ती बी पार्टी बी खरे आहे का खोटी आहे काय माहिती. होय का त्या भाई का नाही?
अहो हाय, तुम्ही चला तिथं सगळी सोय केली.
लय ताण लागली.
अहो जार बीर सगळी सोय आहे तिथं.
नाहीतर काय नरडा पाक सुकायला लागलं
बिसलेरीचं पाणी आणि काय पाणी सगळं लय भारी पाण्याची व्यवस्था व्यवस्था सगळी केली असणार.
अण्णा, जेवण हाय म्हणल्यावर पाणी नाही असं कुठं होईल का?
अहो ताई तुमचं म्हणणं खरं झालं हो, पण हो का या उन्हाने नुसतं कशी ताण लागली ना, तगमग तगमग झाली जीवाची बघा.
लय ताण लागली.
विचारा की तात्यांना कुठं आलंय ती?
अहो आता इथं जवळच आहे, चला.
कुठं अजून जवळ?
हाय काय इथं पुढेच आहे जरा.
पडली तात्या.
बघा तात्या, नाही तर तुम्ही म्हणता हाय जवळ हाय जवळ, आता दोन तीन वेळा झाला हाय जवळ.
जाऊ हाय हो, तिथं आले जवळ आले, हाय जवळ आले इथंच आहे.
नाही तर व्हायचं पार्टी सारखं अर्जुन दादाच्या आलं इथं जवळ आणि अजून 10 किलोमीटरच जायचंय.
हो, तसंच होतंय कोणास ठाऊक. हा?
बघा ना.
आम्हाला जेवाय देऊ नका पण पाणी द्या.
हो बाया, पाणी.
अहो सगळं मिळेल, चला.
तिथं पूर्ण पोळीपासून तुम्हाला देतो.
मला तर चालूच वाटायला.
तात्या.
चालू वाटलं बाबा, मला तहान लय लागली.
हो तात्या, हाय का जे नाहीतर आमचं खाल्लेलं पहिलं बी ती बी जिरून जायचं.
अहो थोडा विश्वास ठेवा, चला.
अहो, आम्हाला जेवाय नको, पण पाणी सांगा.
बघा ना तर काय गायटाची पाळी.
अहो मिळेल मिळेल.
फोन बिन करा कुणाला तरी.
असल्या कसल्या निसर्गरम्य ठिकाण ठेवली पार्टी, ही सगळं दिसतंय ती कुसाळच दिसतंय सारं.
तात्या, रान तरी कुठं आहे तुमचं?
हे काय इथं पुढे इथं आहे.
अहो काय तात्या, पुढं पुढं हाय म्हणून किती लांब आम्ही चालत आलोय, 2-4 किलोमीटर, आणि तुम्ही चालायच लावलं या तानाने नुसता आमचा जीव चालला या.
ना जेवाय असं उन्हातच बसवणार का?
नाही नाही, ते काय झाड आहे की पुढे झाडाखाली बसतो की.
झाडाखाली आहे वय.
मग हा.
म्हणजे आंब्याची बाग आहे का?
झाड तर दिसेना बी झालंय.
ते काय पुढे आहे.